नमस्कार. आज बारा दहा वीसशे पंचवीस गडहिंग्लज शो आणि बऱ्याच जणांनी कमेंट केल्या की खंडेराजुरी येथील चनेगावचा जो वळू आणलाय सिद्धापूर लाईनचा, त्याची मुलाखत घ्या. पाहू शकता, अहो गडहिंग्लज डॉग खिल्लार प्रदर्शन मध्ये आलेला आहे. पाहू शकता, भरपूर वय झालेलं आहे, परंतु सिद्धापूर लाईन जी जुनी, पातळ कान, बारीक मोठे डोळे, शिंगाला पाहू शकता. जसा कांबळेंचा खाजा होता तसा तांडूरचा राजा आणि सिद्धापूर लाईनचे सर्व वळू आहेत. नमस्कार मालक, आपलं नाव सांगा.
निशांत मानगावे,
राहणार
खंडेराजुरी, तालुका जिल्हा सांगली, तालुका काय रे?
तालुका तालुका मिरज, जिल्हा सांगली.
हा, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
पाहू शकता. कोणत्या लाईनचा वळू आहे, किती दाते आहे?
तो साईजाती झाला एकोणीस वर्षाचा वळू आहे, जुळलेला आहे.
जुळलेला आहे पूर्ण.
सिद्धापूर लाईनचा वळू आहे.
सिद्धापूर लाईनचाच वळू आहे. किती गाय भरवल्या आणल्यापासून?
आणल्यापासून आम्ही दोनशे प्लस भरवल्या.
दोनशे गाय भरवल्या.
हा, दोनशे प्लस.
किती घेताय एक गाय भरवाय?
पाच हजार रुपये चालू आहे आता.
पाच हजार रुपये घेताय.
हा,
गाय भरवण्यासाठी घरपोच सेवा देताय का घरी यावं लागतं?
घरपोच द्यायला लागत जात नाही आम्ही, घरपोच येत नाही.
घरपोच येत घरपोच यावं लागतंय.
हा, फार्मवर आमच्या यायला कधी पण आलं तरी चालतंय.
फोन करून यावं लागतंय का कधी बी आलं तरी चालतंय? कधी पण आलं तरी चालतंय.
हा, फोन करून आलेलं चांगलं.
बैल हा कुठून?
हा, लवंगी.
लवंगी उत्तम कांबळे यांच्याकडून घेतला.
हा, उत्तम कांबळे यांच्याकडून घेत.
त्यांच्याकडे ह्याचा मुलगा ख्वाजा म्हणून होता बालाजी कांबळेंकडे.
हाय हाय, हा बरोबर.
आता हा बैल बालाजी कांबळेंच्या आधी चनेगावला नायकांकडे होता, तालुका इंडी, जिल्हा विजापूर येथे. याला खुराक काय काय देताय?
दूध, सातू, हरभरा कळणा.
हम्म गाय भरवल्यानंतर किती महिन्यात महिना जर उलटली तर परत भरून देताय का नाही?
एक एक मास देतो परत बरोबर.
का एक महिन्यात उलटली तर भरून देताय?
हा, एक महिना परत उलटली तर देतो बरोबर.
भरून देताय.
हा,
गाय काय पसंत पडला म्हणून घेतला होता बैल?
शरीर रागीट, बांधा चांगला आहे.
बांधा चांगला आहे.
हा.
आपल्याकडे किती वळू आहेत नैसर्गिक रेतन?
वळू एकच आहे आपल्याकडे.
नैसर्गिक रेतनासाठी एकच वळू आहे.
हा, एक एकच वळू आहे.
पाहू शकता, वळू जर नैसर्गिक रेतन करायचं असेल सिद्धापूर लाईनचा निशांत मानगावे, तर तुम्हाला खंडेराजुरी कुकटोळी सीवर गोळी मैदान जवळ यांचा गोठा आहे, पाण्याच्या टाकीजवळ मेन रोड वरून गोठा दिसतो, तलावा शेजारीच गोठा आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतन करायचं असेल त्यांनी मालकांशी अवश्य संपर्क साधा.
ही ही पैदास म्हणून सांगा.
पाहू शकता चनेगावच्या वळूची सिद्धापूर लाईनची पायदास पाहू शकता, कालवड आहे. हे कनेरी मठ चॅम्पियन कुठल्या गायची पायदास आहे?
कनेरी मठ चॅम्पियन आदत गटात. गाई आता आम्हाला माहित.
कुठून घेतले तुम्ही?
ही बाजारातून घेतली.
कुठल्या बाजारातून? हा,
जतपशी जतपासून घेतली.
जतच्या जवळून घेतलेले. पाहू शकता सेम बापाचा चेहरा घेतलेला आहे, चेहरेपट्टी, शिंग, कान सेम घेतलेलं आहे. पाहू शकता सेम सिद्धापूर लाईनच बाप वडिलाचं जसं नाक आहे चनेगावच्या वळाचं सेम तसं नाक घेतलेलं आहे. बैलाचं नाव काय आहे?
सोन्या.
सोन्या. पाहू शकता, पाहू शकता हा निशांत मानगावे यांचा कडे असणारा सिद्धापूर लाईनचा जातीवंत वंशावळीचा आणि आजपर्यंत ह्याच्या जेवढ्या वंशावळी पडलेल्या आहेत, म्हणजे जेवढे ह्याच्यापासून वळू किंवा कालवडी पडलेले आहेत तेवढ्या नामांकित वळू नैसर्गिक रत्नासाठी झालेले आहेत. त्याच्याप्रमाणे सेम ह्याच्यासारखा एक वळू चनेगावला नायकांकडे आहे आता सध्याला त्यांच्या घरी, सेम कॉपी आहे, चेहरेपट्टी, शरीरयष्टी, सिंग वगैरे. आणि ह्याचा मुलगा ख्वाजा जो बालाजी कांबळे लवंगी यांच्याकडे होता तो आता दिवंगत झालेला आहे, तो वारलेला आहे काही महिने आता महिन्यापूर्वी. आणि ह्याच्या लाईनचे बरेचसे सिद्धापूर लाईनचे सेम कॉपी आहेत, तुम्हाला जर भरायचे असतील बापू दडस कुलावाडी, तांडूरला रजपूत यांच्याकडे प्रधान, असे बरेचसे वळू आहेत सिद्धापूर लाईनचे जे तुम्ही नैसर्गिक रेतन करू शकता, जे गरम रक्ताचे आहेत. डफळापूरला मानेंकडे दोन वळू आहेत. शिवाय पाहू शकता वय वर्ष एकोणीस झालेलं आहे तरी बैलाचा ताण पाहू शकता कसा आहे सिद्धापूर लाईन. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.